बाई हे कुठे गेले काय माहित बाई. स्वयंपाक झालाय, जनावरांक पाहिलं का नाही, त्या शेळ्यांक पाहिलं का नाही काय माहिती. ही पोर कुठे गेली काय माहित बाई. पीठ मळून घेते आता. या बाबाचा अजून पत्ता नाहीये. एक तर अंधार झाला, एवढं दिसत नाही स्वयंपाकाला पण.
कमी झाला स्वयंपाक, भूक लागली होती.
अरे बाबा अजून पीठ मळीचे कुठं जायले तो बाप?
काय गावात जायला होते वाटतं.
हा का, आली नाही अजून?
हा नाही अजून नाही आले.
तो पिठाचा डबा आणून दे मला घरातून.
अजून झालं नाही का स्वयंपाक?
नाही नाही माझा आला म्हणजे काय काय करू आता मी?
बर बर घेऊन ये.
मग मग तैड संध्याकाळचे दिसत नाही, ते जाऊन बसले कुठं काय माहिती.
हा येतील आता, टाइम झालाच आहे त्यांचा यायचा.
वय बरं आणून दे मला तेवढं.
हा आणून दे.
लय भाजी झाली आहे, फक्त भाकरी राहिल्या आता.
हा बर बर आले आले पाय.
हा आले का?
हा
सांगते काय केलंय
अहो कालवण झालं, भाकरी राहिल्या. तुम्ही कुठे गेले होते?
भाजी काय केली मला सांग.
भाजी केली, ते मासे आणले होते नाही का?
मासे आईला काय, अरे लय काटे राहत त्याला खाता येतं मला.
हा मला येते ना खाता मग.
मग मटण आणायचं ना.
तेवढा पिठाचा डबा आणून द्या ना घरातून मला.
छ्या, आईला झाली म्हातारी तू.
म्हातारी झाली म्हणजे सारे दिवसभर काम करते.
मला गडे मला गडे ठेवते का तू?
वा पटकन वा.
तू कर पटकन आवर. मी मी ना गावातून येतो नाईन्टी पिऊन दर्शी.
ते पोरं तुम्ही दोघं सारखेच, काहीच कामाचे नाही. तुम्हाला जाऊन नाही द्यायला बरं का.
नाही नाही उद्या नको चाल स्वयंपाक होई परत येतो मी.
अहो मला तेवढा डबा आणून द्या ना बाई.
अरे गावात तो आठ फोडीला तर हा
तुमच्याशी लग्न करून या असं मला बाहेर राहायला लागत रानावानामध्ये.
त्या आईला पेज का ते. हा काय नाही काय मोठी चाळ्यावर काम म्हणलं का पोरे गेले पळू पाहिले ना.
मग हा गेलं मग ते पोरं तुमच्या सारखंच.
आई
स्वयंपाक झाला फोन कर मला, मी बाहेरून जाऊन येतो तोपर्यंत.
हा हा जाय जाय जाय.
आता तू कुठे चालला?
थोडं काम आहे, गावातून आलो मी लगेच.
आता तू गावात चालला, मी गावात चाललो. हा
स्वयंपाक झालं फोन कर मला, आलो मी लगेच आलो.
आईला तुला एक कवर आता ते करावा.
तुम्हीच तर ठेवलंय काढून चव्हाण धावाचं.
मग आता तुला तवा कळलं नाही तुला तवा मो- मोरीच्या वाला दाबायचं ना मग.
हा
येतो अर्धा तासामध्ये मी.
तुम्ही चाललेच का?
हा मारे मला तुला माहिती आहे, रोज संध्याकाळी लागत हा हा मस्त बनव भाजी.
जावा पटकन यावा.
हा बाजरीची भाकरी कर.
हा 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 बाजरीचाच करते आवरा. दारू प्याशिवाय काही सुचत नाही. रोजची ती सवय लागेल मुतात प्यायची. खवा येतं काय माहित बाबा आता तिथं गेला.
आता स्वयंपाकाला टाइम आहे तोपर्यंत आता हिला फोन करतो, भेटायला बोलून घेतो. हॅलो.
हॅलो.
हा कुठं आहे का?
हा घरी आहे.
हा मग या ना इकडे खालच्या आळीला भेटायला.
आत्ता?
हा मग
अरे मम्मी बघा ना.
हा ये काहीतरी सांगून ये, कुठं तरी चाललंय कॉलेजला ये, काहीतरी क्लास आहे ते काहीतरी बहाणा कर ये पटकन.
माझी मम्मी पण आणि पप्पा पण घरी आहे. बरं बरं बघते मी.
इकडं खालच्या टाकीपाशी उभा आहे मी.
हा हा.
बरं बरं लवकर ये.
हा येते येते. तू थांबा तिथंच.
हो चालेल. हा येतच मी, लवकर येतो.
हा
चालेल.
पण मी जास्त वेळ नाही थांबणार हा.
हा हा चालेल, ये पटकन ये, पाच दहा मिनटं ये.
हा घरचे आहे, नाही तर मला पण बोलणे चारशील तू.
नाही नाही काही नाही काही नाही काही होत नाही, ये दहा पंधरा मिनटं भेटून जा.
मला खूप भीती वाटते बाई.
हा ये काहीतरी सांग, काहीतरी सांगून ये पटकन.
बरं बरं ठीक.
चालेल चालेल.
हा.
असं बोलायचं ना. कधी कधी येते काय माहिती, किती दिवस झाले भेटलो नाही. पाच दहा मिनिटात टाइम आहे तो, पाच दहा मिनिटात काय बोलणं होणार काय माहिती. अ- अजून आहे ना, किती वेळ झाला?
बकुळे, काय नाही, आता हे ब- भरलं का व्यवस्थित?
काय हो? सगळं भरून ठेवलं. तुम्ही कुठे गेले होते?
हा,
तुम्ही कुठे गेलते?
गावात जायला होतो, पण आता हे दूध घालून येतो ना.
मग मी कॅनी कावाची भरून ठेवल्या आणि म्हणले काहून येईना, वाटच पाहत होते तुमची.
हा, तीन आहे ना?
हा, तीन कॅनी.
बर, मग अं,
हम्म. काय ग,
मम्मी, मी जरा बाहेर चालले ग.
बाहेर चालली?
हा.
हे काय नखरा आहे आता असं नवीनच?
अगं मैत्रिणीकडे चालले आज आहे ना, ती मला म्हणे ती साडी घालून आहे, आपल्याला फोटोशूटला जायचे म्हणे.
नक्की ना?
आज रविवार आहे, आज कुठं कॉलेज चालू आहे?
नाही, कॉलेज नाही, उद्या कॉलेजमध्ये आमचे ना आज फोटोशूट करायचे आणि कॉलेजमध्ये उद्या हे करायचे, दाखवायचे ना.
असं
हा, त्याच्यासाठी साडी वगैरे घातली आणि मग जायचंय.
जाऊ दे मग, तिला लवकर ये म्हणा फक्त.
लवकर ये बर का, अंधार पडायच्या आत घरी पाहिजे.
हा, लवकर येते ना ते.
हा जा मग.
अर्चनाचा फोन आला होता आता.
अर्चनाकडे झाली का?
हा.
बर बर.
बरं जा, मी फोन करेन तिला.
हा हा चालेल.
चल जा मग, तुम्ही पण दूध घेऊ ना.
हा हा, ती नंतर गाडीला बांधून दे मला.
हा, जाऊ पप्पा.
हा, मी देते गाडीला लावून. घेऊ का मी एक? द्या जा मग.
नाही, जातो आता. येऊ का?
हा जा. ते मी काय म्हणते, मग पोरीला तुम्ही कुशाल मोकळा सोडून दिलं.
का बर?
अहो ती अशी कधी जाईन आणि कधी येईन आणि आपले लोक नाव होती.
अरे ते रानची वस्तीत बोर होते, ती जाते.
साडी कधीच घालीत नाही, आज साडी घालून गेली.
मैत्रिणीकच गेली ना मग ती. जाऊ
पहा बर का, परत मला म्हणायचं नाही तो काय शिकेल आणि काय राहिली.
नाही नाही, जाऊ दे जाऊ दे, काय प्रॉब्लेम नाही. ती खोटं बोलू शकत नाही ना आपल्याशी.
हा माहिती मग. काय माहित बाई काय गोळ घाली ती काय नाही. पण इकडे गेली, अर्चनाचं घर तर इकडे आहे. नेमकं काय चाललंय हिचं? बाप बी ध्यान नाही देत. तो नंतर पाहते मग.
चल बाई, लय टाइम झाला आता, तो वाट बघत असेल केव्हाच. एक तर साडी बिडी घालून आले, मम्मीला काही डाऊट नसेल आला ना?
अय, आली का? एवढा उशीर का?
अरे बाबा, काय सांगू तुला, मम्मीला मी एवढं काय काय सांगितलं, कॉलेजमध्ये उद्या फोटोशूटचं दाखवायचंय असं तसं काय काय सांगितलं मी.
हा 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 बरं बरं, ये इकडे, इकडे बस.
पप्पा पण घरीच होते.
हा, काही नाही, इकडे आडवा इकडे, इकडे जागा आहे ना, इकडे पाठीमागे.
ए, तिकडं कुठं बसायचं? नको, कोणी पाहिलं गेलं तरी का मग?
काही नाही, काही नाही.
नाही रे,
आहे नाही बाई, इकडे जागा आहे ना, इकडे कोण नाही बघत.
जर बाई कोणी बघितलं तर.
इकडे बोलू, इकडे.
हा इथं
काही नाही.
बोल आता पटकन बोल ना, जायचंय.
काय जायचं जायचं जाशील ना, किती दिवसातून भेटली.
बोल ना मग पटकन.
मग काय चाललं?
काही नाही.
काय फोन केले, फोन नाही उचलले तू.
अरे माझा फोन पडला होता खाली.
सारखं सारखं फोन करतो तू, फोन पण करत नाही. मी केले तर उचलत पण नाही.
कधी तू सारखे सारखे कॉल केले? मी तर लावले तर तुझा फोन सारखा बिझी येतो, मग मी काय करू त्याला?
बघ बरं किती कॉल किती कामात असतो आता, फोन चालू राहते लोकांचे.
माझे पण पप्पा वगैरे घरी असतात. ऐक ना, इतके प्रेमाने आले मी तुला भेटायला, एक गोष्ट ऑब्झर्व नाही केली मी.
हा, साडी घालून आली.
आता रोमॅन्टिक बोलायचं म्हणतो, काय बोलणार आहे तुझं?
चला आता खालच्या मळ्यात जायचं चहा दिवसा लाईट येते नाही आणि रात्री आई घालत्या भडवे, रात्री बारा वाजता लाईट सोडी त्या कसं काय झोपायचा टाइम. आणि मग अरे
ते कोणते पाहू राहील तेव्हा
पुढं काय इथं काजल कोण आहे काय तो दाढीवाला तो
ते ते बाई, ते का करते?
पुढे
गतोच भाऊ. आता मी काय करणार, म्हणजे जेवढं काम आहे तेवढं असं याचं इतकं प्रमाण वाढत चाललं ना, पुरीला कॉलेजमध्ये पाठवा का नाही सर.
ते ऐक ना, तो माणूस कसा पाहत होता पाहिलं का?
हा
माझ्या बापाचा मित्र होता तो, मी पाहिले.
कोण होता तो? जाऊ दे, काय करणार तो, त्याला काय होतं?
नाही रे, दिन ना घरी सांगून मला तर घाबरत होती ना,
नाही हा सांगू ते काय होत नाही, काही नाही काही नाही, मी बघतो ना कोण आहे काय आहे, काही म्हणणार नाही घरचे. कोण होता तो?
काही म्हणणार नाही म्हणजे. बरं असं कितीक दिवस चालायचं आता? काही लग्नाचा वगैरे विचार वगैरे आहे का नाही?
करू ना लग्न, लग्न करू ना, थांब ना.
तू फक्त असंच बोलतोय मला, दोन वर्ष आले
मग करू ना लग्न. लग्न काय आहे, अजून आहे अजून आपण एवढं काय करू लग्न हळू, थांब थोडंसं अजून.
नुसतं भरोशावर बसवतोय, करू करू करू. नक्की करायचंय का नाही मला ते पण कळत नाही.
मग करायचं आहे ना, करू अजून एक दोन महिन्यांनी करून टाकू.
ए हे बघ, तुम्हाला येड्यात वगैरे नाही काढत आहे ना?
नाही नाही अजून एक दोन महिने लग्न वगैरे करू, काही काही नाही.
हा.
बरं करू लग्न पण करू, काय होत नाही ते. <clears throat> करू एक दोन महिने लग्न करू.
तू हात सोड ना, बाकीचे लोक बघतात ना.
जाऊ दे बघू दे ना त्याला काय.
नाही रे,
लग्न तर करायचंच आहे आपल्याला असं पण.
हो करायचंय.
हा मग
मी पण तुला सोडून जास्त दिवस नाही राहू शकत माहितीये का?
हा काय होत नाही त्याला, आपण लग्न पण करू थोडा <clears throat> एक दोन महिन्यात करू लग्न आपण.
नक्की ना?
हा नाही
बरं चल ठीक आहे, मी जाते आता.
नाही थांब ना अजून थोडं वेळ.
नाही मला जायचंय खरं.
नाही थांब थोडा वेळ अजून, काय होत नाही.
नाही मला जायचंय, सोड ना.
आज आज असेल ना थोडं, थांब थोडं, काय होत.
अरे मम्मी पप्पा वाट बघते ना यार.
हो नाही काही नाही, जाशील थोडं.
नाही तर एक तर तो माणूस बघत होता, त्याने दिला असं सांगून खरंच.
नाही कोणी काही नाही सांगत, सांग सांगू दे, आपण लग्न करून घेऊ.
सोड तू.
हा ठीक, बोल ना, लग्न करून घेऊ आपण.
अरे सोड ना, अरे सोड.
हा जाशील अजून थोडं.
हा ठीक आहे ठीक आहे, चल बाय, नंतर भेटायला आता मी. खरंच आता ना खरंच वाट बघत असेल घरचे.
हो
ओके त्या
हो फोन कर, ये परत भेटायला.
हो.
तिथे घरी जायचं मला, त्या पुरीचं लफडं सांगावं लागेल ना काजलचं, हे पडू दे इथंच वाटल्यास. पाहिलेलं सांगतो ना मी त्यांना. आता बकुळाच्या घरी जाऊन सांगावंच लागेल ना काजल कुठे गेली, विचारतो ना तिला आता.
काय
ही आली का काजल?
नाही, अजून नाही आली. फोन लावला तर फोनही बंद येऊ राहिला.
फोन बंद आहे.
हा हा हा
आणि मग कुठे गेली तिथं पण हात तर का बरं लावून
तिच्या मैत्रिणीचा बंद आहे आज.
काय झालं
अं, अर्चनाचा नाही लागू राहिला, तिचा नाही लागू.
भाई? मी म्हणले तर तुम्हाला आधी जायचं टायमाला का ती पोरगी पाहिजे ना तुम्ही किती नखऱ्याने गेली.
हा
आणि मग आता काय करायचं?
हा फोन बंद आहे तिचा.
टाइम किती झाला, अजून नाही आली.
काय आलं ग मम्मी?
हा नाही आली का?
आली का तू?
हा आम्ही चार्जिंग संपली फोनची.
आणि फोन का बंद आहे तो?
काय बापाकडे आले?
मी आताच अर्धा तास झाला.
त्या बापाचा जीव लागणार ना, पोरगी आली नाही तर.
त्या तुझ्या मैत्रिणीचा त्या अर्चनाचा नंबर लागा ना.
नाही तिचा फोन बंद आहे.
हा का?
हा
हे तुझ्या याला टेन्शन आलं होतं, मा काय नाही.
मग
अगं मम्मी ते तू फोन नको करी जाऊ ना पोरी ना लगेच.
फोन न कर जाऊ पाहिले का?
तू कशाला फोन करते?
बरोबर आहे ना मग.
म्हणजे माणसाचं काय जर लागून जात इथं.
नाही नाही.
हा
चव जाते मैत्रिणींमध्ये.
हा ते तिला नाही तसं नाही, तिला फेल वाटत का बुवा काय राव राव चौकशी करते असं वाटत.
म्हणजे आईचा फोन आला चव जाते काय?
हा ते म्हणते मग घरचे जरा पण प्रायव्हसी देते नाही पोरी.
तू झाली असेल लय मोठी पण माझ्यासाठी लहानच आहे.
हा पण मग आले ना आता घरी, जाऊ दे ना.
जाऊ दे ती कधी.
ओ सपे भाऊ, ओ बकुळा वहिनी घर
हा हा
आहे ना बरोबर काय या ना.
अहो आलो असो. ही कधी आली इथं?
आता झाली काय झालं?
आत्ताच आली.
का हो काका काय काम आहे?
हे बाय मा सांगतो ना, तू गप्प बसते का आता?
काय झालं काय आज का बोल राहिले आमच्या पोरीला?
अरे तुमची पोरगी काय माझी पोरगी काय, आमची दोस्ती किती दिवसाची, माझी पोरगी आहे ना ती. ही कुठं होती माहितीये का?
कोणाची दोस्त?
सरपंचाच्या मळ्यामध्ये होती.
कोण
हा मी आता गाई पिळायचं टाकून इकडे तुम्हाला सांगा, ही सरपंचाच्या मळ्यामध्ये एक दाढीवाला पोरगा होता कोणी असं लुकडा साईच्या सारखं.
हा
हा ते सांगायला आलो भाऊ.
पोरगा?
हा दाढीवाला पोरगा आणि ही होती.
काका
नाही बाबा नाही मम्मी असं काही नव्हतं.
हा बघा तुम्ही आता मी जातो, मला गाई पिळायची आहे, मी हे सांगण्यासाठी आलो भाऊ.
बरं बरं बरं.
या या वयामध्ये तुम्ही इथं कॉलेज बंद करून टाका आणि तिथं हिचे पिवळे हात करून टाका.
तुम्ही जा काका.
हा भेटू परत मी आता.
हा
हा पहा भाऊ आता.
हा का ग?
नाही मम्मी असं काही नव्हतं, ते माणूस काय बी बोल राहिला खोटं सांगितलं.
पाहिली ना ही पिंजरी घरी काय सांगते?
अगं नाही मम्मी पप्पा खरं
कॉलेजला चालली, मैत्रिणीकडे चालली.
अरे बरोबर आहे, पण त्या- त्याच्यावर लगेच कस काय हिशोब ठेवायचा?
पप्पा खरं.
कोण आहे तो? फोन लाव, फोन लाव त्याला पटकन, फोन लाव, फोन लाव.
अगं अगं तसं काहीच विषय नाही, तू ऐक ना, मी खरंच फोटोशूटला गेलेली होती, काही विषय नाही. तो फोटोग्राफर होता, फोटोग्राफर होता पप्पा तो.
घे इकडे तो फोन इला ना, फोनच नाही घ्या होते. फोन लावते मी, आम्ही फोन लावते.
हा जाऊ दे.
कोण आहे मला पाहू देतो.
कोण?
कोणाचं कोण आहे?
अगं तो फोटोवाला होता, तो फोटोशूट करीत होता आमच्या तिथं.
आणि मग त्याच्या संग
मग अर्चना पण होती तिथं, त्या म्हातारीने फक्त मलाच पाहिलं.
चार्जिंग नाही ना, आम्ही पाहते ना कसं म्हणजे बंद करून ठेवला सांगते चार्जिंग नाही आहे घोडे.
नाही
हा
पप्पा सांगा ना,
नाही जाऊ दे.
अहो नंबर पाहिला कोणाचा आहे?
कोणाच आहे हा तर?
बाबरावच्या पोराचा नंबर आहे तो, तोच फोटो काढतो आपल्या गावात.
हा तर बाबूरावच्याच पोराचा आहे. हा मग चाल बरं त्याच्याकडे जाऊन येऊ लगेच.
चाल फोन नाही
तू फोन दे ना इकडं.
नाही नाही चाल चाल चाल.
भेटणार तू, चाल तू चल त्या बाब्याच्या घरी. काय का त्याच्याकडे असं? हा
अगं झालाय स्वयंपाक आता नाही का?
ए शांती, बरं झालं काय?
बसले. हा हा झालं झाले ना.
हा दे वाढून चल. ए बाबा
झालं साहेब.
हा आले ते जेवायच्या टायमावर.
मग गावात सांगावं
तुम्हाला नेमकं काय
कुठे गेल तर यावं टाईम तू?
गावात जायला होतो.
ए इथं नालायक जावा का?
काय बनवलं?
काय बनवलं? बटाट्याचं कालवण आहे काय?
घे ते ताट घे शांती काय?
ताटत देते पण ताट
ए भैया ताट हात घे.
ए, चाल ग मला पाहू दे पाहिले.
मम्मी
हे बाई ताट.
आण.
नको ना ग.
हे कोण आहे? काय काय?
बाबरा आहे ना, बाबरा आहे ना,
हा?
हा हा
हा काय?
उठा.
हा?
काय नाही तुमच्याकडे, उठा ना.
आम्हाला जेवायचं, तुम्ही काय आले म्हणजे?
हा ते जेवायचं राहील, उठा पहिले. ए बाई उठ.
बायवट
हे बाई कोण आहे?
हा
तो काय रुबाब एवढा?
काय रे बाबा म्हणजे ते पोरगा कुठे आहे ते?
म्हणजे पोरगा हे काय पोरग?
हा ते फोटोवाला ये याचे का ग?
हा
हेच का तो?
हा.
काय झालं?
काय झालं?
हा
अहो काय झालं ते तर सांगा तू.
अहो पोरगी पाहून तर लपडे करा सांगा तुमच्या पोराला.
म्हणजे
हा तिचा बाप कुठं, तुम्ही कुठं?
मग काय झालं?
काय
त्यानं लपडे केलं माझ्या पोरी सांगा.
हा चाच मी भेटलो तर दाढीवाला.
आले का तुम्ही?
हा
जज पहा याने दाखवून दिला आम्हाला.
काय रे, तो काय केलं का पुरीला?
सरपंचाच्या मळ्यात होतोय तो.
कुठं कुठं केलं तुला?
काय
काही नाही बोलत होतो फक्त.
नाही रे, काय काय केलं बा?
नाही नाही तुम्ही आम- आम्हाला का तुम्ही आंडू पांडू समजत काय?
म्हणजे हो, आम्ही आंडू पांडू आहे.
हा आणि मग तुमची लायकी आहे का?
इकडं पाहून बोला बाबूराव.
हो नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार.
काय झालं?
अहो तीनशे कोटीची प्रॉपर्टी आमची नुसती.
अहो असेल ना, असेल ना.
मग समजून सांगायचं त्याला तीनशे रुपये कमवायचे अजून ते नाही, आणि तो या अशा पुरीन मागे लागला.
हा, पण आता तुमच्या पुरीला सांगायचं, तुम्ही त्याच्या माग काल लागायचं.
ते आज आम्हाला माहित झालं, तो माझा मित्र नाही का, त्यांनी सांगितलं असं गोटमेट चालू आहे म्हणून.
हा, मग आता मा पोराने मला काय माहिती त्या तुमच्या बरोबर काही करेल
नाही नाही तुमचं काय म्हणणं आहे? आमची पोरी फोन करते का?
नाही तर आम्हाला काय माहिती.
मग तुम्ही कसं म्हणले तुमच्या पोरी समजून सांगा?
आता तुमच्या पोरीने तुम्हाला सांगितलं ना, आमच्या पोराने आम्हाला सांगितलं.
अहो त्याला भाजाना लग्न करून टाका त्याचं.
कोणला अजून वयात नाही ना.
काय बाय बाय नीट बोल, पोर मला लहान आहे अजून.
हा
काय झालं?
हा, अजून वयात नाही.
कस काय नाही बोल म्हणजे आम्ही पोरीवाले का काय?
पोरीवाले म्हणजे तुम्ही डायरेक्ट भांडे आले आमच्या घरी.
मग माझ्या घरी कसे काय आले तुम्ही?
त्या पोराला बांधून ठेवायचं उद्यापासून घरात.
हा मग आणि तुमच्या पोरीला तंगडीला बांधा तिकडे. इकडे ये रे इकडे.
हा,
हा काय रे, काय काय झालं?
काय रे, हे कावापासून या पुरी संग तवाला?
काय येतो
दोन वर्ष झाले.
दोन वर्षे
दोन वर्ष.
हा,
बाय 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 बाय, लाज आहे का? का गाय घोडे तुला सांगायला का झालं ग?
घरात सांगितलं का तो?
हा
अगं मम्मी असं काही नाही.
आणि तू काय आम्हाला आज सांगतो काय?
नालाय का तुला? अरे मला गावात होतो का नाही तू?
लग्न करायचंय मला.
तुला मग मला सांगितलं का बरं नाही तू?
हा,
हा?
आम्हाला सांगायचं ना.
आपली परिस्थिती त्यांच्याबरोबर लग्न करायची.
सांगणारच होतो मी आता.
सांगा तुमच्या पोराला.
मग आता सांगा, आता तुम्ही तुम्ही सांगा आता दोन वर्षापासून त्यांची चालू आहे, आपल्याला
आपली परिस्थिती अशी गरीबाची आहे.
मम्मी माझं प्रेम आहे त्याच्यावर, मला लग्न करायचंय त्याच्याशी.
जर माहिती नाही. हा, सांगा आता.
तिथं थोबाड फोडायचं.
अरे काजल तुला कळायला पाहिजे ना, आपल्या नुसत्या दहा कंपन्या आहे, तुला पाहिजे ना पार मुंबई दिल्ली कुठला मी मी मुलगा शोधून आणला असता.
पण जाऊ दे ना मग, आपल्याला प्रॉपर्टीचं काय करायचं, आपल्याकडे इतकं सगळं आहे ना.
अगं पागल झाली का ते उघड्यावर इथं खाते.
आहे पण ते कमीत कमी आपल्या लेवलचे लोक पाहिजे ना.
हा
हो या बघा, आता काय झालं माहिती का, मुला मुलीचं चुकलं असेल आपण ते मान्य करू. हो मी काय म्हणतो, बा पोरा पोरी आपल्या मुलगा मुलगी चुकलं असेल आपल्याला मान्य आहे, पण शेवटी बा धन संपदा पाहून काही काही कोणी करीत नाही.
हा
हे प्रेम आहे ना, हे आंधळ असतं.
हो प्रेमाच्या गोष्टी नका सांगू. आमची पोरगी आम्ही एरीत लोटू, पण इथं नाही. तुम्हाला आहे का ना आला जागा?
आमचा पोर नाही,
अगं मम्मी ऐक, मला
हा
आमचं पोर नाही लॉटरी हे रे.
नको सांगू. हे बघ, मी काय त्याची प्रॉपर्टी वगैरे बघून प्रेम नाही केलंय, मी त्याच्याकडे बघून प्रेम केलंय. तुम्ही जर लग्न नाही लावून दिलं ना तर आम्ही पळून जाऊ.
बकुळा हे समजून घे थोडस. आता त्यांचं वालं आहे ना फार दोन वर्षापासून विचार जुळलेले. आता जास्त तुम्ही नवरा बायको ताणू नका असं माझं मत आहे, बाकी काही नाही.
अहो काका
बस बस तुम्ही बरोबर बोलले, बस हे बरोबर बोलले.
हा जास्त ताणू नका आता,
बरोबर.
हा
अहो त्यांचे अजून दुधाचे दात पडले नाही, त्यांना काय कळत काय?
अजिबात ताणू नका.
गप्पाच जाऊ दे आता, त्यांचं एकमेकावर प्रेम आहे, नसताना आपली इज्जत जाईन, जाऊ दे काय असलं ते जाऊ दे.
बस बस बस, हे भाऊचं बोलणं मला पटलं.
मग लग्न लावून द्या, मग काय यायचं.
हा
हा चालेल चालेल. हा
हा ठीक आहे, कधी काढी त्याला लग्न?
लग्न काय, लग्न काय आता रजिस्टर करायला करायला लागेल, दुसरं
काल रजिस्टर करून टाकून आता कधी काढी त्या. हा
चला लगेच, चला लगेच भाऊ.
काय विषय. बरं चालेल काय,
हा
रजिस्टर
हा
रजिस्टर करून हे गब्बस आता गब्बस.
आपण का बरं रजिस्टर करायचं? एक तर मोठी प्रॉपर्टी ना आपल्याकडं.
बरं लग्न करू ना, तू ती पुरीची इच्छा असेल तर मोठं लग्न करू ताटामाटा.
करा मोठे करा, जा
हा
म्हणजे हाजी गाजीनं
जा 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 जा
चालेल चालेल
लग्न करायचं का?
जा करा.
चालेल, तारखे बिरखे काढू
ए
चालेल ते बी
करू.
बरं झालं आपल्या पोर
करू.
बाई, यांना सगळं फुकटच भेटतो.
घ्या. ओ मी काय चाहते
हा बोला ना.
अहो तुम्हाला कळत का काही?
हा
हा, एखादं घरा द्या मग त्यांना, उघड्यावरच राहते ते.
हे बाई, सारखी उघड्या उघड्या काय करती?
मग
ए बाई, मी रात्री तू बागला पाहतील, माझं नको लावू
हा मग
हा, तर पैशावाला ये भेटला ना तुम्हाला.
बागल्या.
आमच्या मागे नको लागू तू.
हा.
पैशावाला ये भेटला, घर बांधणार तुम्ही.
बरं जाऊ दे आता, ते दोघांनी काय जाक मारली आता ते मिटून टाक ना आता.
हा, काय पोरीची चूक नाही सांगत तू.
त्यांची जाणार इज्जत,
हा.
मग
आपली इज्जत जाणार, घे मिटून आता.
तू चिमणी तू चिमणी तुझी फडफड करीत असेल तर तुमची चिमणी जर फडफड करती मग मा पोपट काय करील?
हा.
ठीक आहे, आपण आहे ना घर जावईच करून घेऊ त्यांना, जाऊ दे.
द्या मोकळं सोडून.
मग ए
चला हो.
आता जेवढं आहे
शाते
घ्या घ्या
प्रॉपर्टी आपल्याकडं.
शाते, बरं झालं पोराला आपल्या डोक्यात ताण कमी केला.
लगीन,
काय ना
घ्या लगीन लावून.
चला.
मग नाही तर मला लई टेन्शन होतं.
ए चल हो, बरं झालं पटवली.
हा हा, बरं झालं, चल घ्या रजिस्टर करून चला.
चल घ्या लावून मग काय मग काय. हा, मग काय तर.
ए शाते, अगं मला येऊ दे ना, तूच पुढे चालली का त्यांच्या संग?
हा, चला ना मग मी वर माई ना.
चाल चाल, ए चाल बरं यार.
हा, आलो, चला.
चाल.